Hello everyone, welcome to M P S C Point. M P S C म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर एम पी एस सी असं कमिशन आहे की जे महाराष्ट्रातील गोरगरिबांचे जे मुलं आहेत किंवा जे तरुण आहेत त्यांना सरकारी सेवेमध्ये नोकरी देत असतो. मग आता एम पी एस सी जे काही वर्ग एक अधिकारी असतात किंवा वर्ग दोन अधिकारी असतात त्यांची त्यातून निवड होते. मग हे सर्व काही बघून आपल्याला देखील वाटतं की आपण देखील एम पी एस सीची तयारी करावी. सो प्रत्येकजण जो असतो, प्रत्येक ग्रॅज्युएट असतो, त्याच्या मनामध्ये एकदा तरी विचार येतो की आपण एम पी एस सीची तयारी करायला हवी. पण एम पी एस सीची तयारी करणे म्हणजे डायरेक्टली कुणीही या क्षेत्रामध्ये यावं का, किंवा एखादं भाषण बघून कुणीतरी या क्षेत्रामध्ये येतं, तर हे संपूर्णपणे चुकीचं आहे. तर याच्याविषयी थोडंसं बोलण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश कुठलाही कोणालाही डिमोटिवेट करणे असा नाही आहे, पण जी सत्य परिस्थिती आहे, जे काही एम पी एस सीतील सर्व मुलं एक्सपिरियन्स करतात, तर ती मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. बघा, आता स्पर्धा स्पर्धा याच्यामध्ये नावातच आहे की कॉम्पिटिशन आहे. मग नेमकी एम पी एस सीमध्ये कशा स्वरूपाची कॉम्पिटिशन आहे? बघा, आता एम पी एस सीमध्ये खूप कमी जागा येत असतात मित्रांनो, सर्वांना माहीत आहे, कारण अगदीच उपजिल्हाधिकाऱ्यापासून तर क्लर्कपर्यंतच्या सर्व जागा एम पी एस सीतून भरल्या जातात. मग एम पी एस सीमध्ये या सर्व जागा कमी येतात. यामुळे काय होतं बघा, जी कंडिशन आहे मुलांची, म्हणजे यामध्ये मुलांची संख्या जास्त आणि नोकऱ्यांची संख्या कमी या स्वरूपामध्ये होत आहे. आणि प्रत्येकजण, जसं की मी तुम्हाला सांगितलं की M P S C try करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचमुळे इथे जी स्पर्धा आहे ती नक्कीच वाढलेली आहे. आणि स्पर्धेची जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. जेव्हा तुम्ही निर्णय घेता की मला एम पी एस सी करायचं आहे, त्यावेळेस स्पर्धा कशी असली पाहिजे किंवा स्पर्धा या फील्डमध्ये कशी आहे हे तुम्हाला माहीत असावं. तर बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे एम पी एस सीच्या ज्या जाहिराती असतात त्या वेळेवर येत नाही. आणि जर तुम्ही या वर्षीची कंबाईनची जाहिरात बघाल, जे की P S I S T I S ओसाठी येत असते दरवर्षी, तर ती अजूनही आलेली नाही. म्हणजे आपण जर मागील प्रिलिम्स बघितली तर जी मागची प्रिलिम्स आहे मित्रांनो ती तीस एप्रिलला झाली होती दोन हजार तेवीसला, पण यावर्षी जी प्रिलिम्स आहे ती अजून त्याची जाहिरात देखील आलेली नाही. त्यामुळे या ज्या सर्व गोष्टी असतात त्या खूप फ्रस्ट्रेटिंग असतात. म्हणजे तुम्ही कंटिन्यू अभ्यास करता, तुमचे सर्व प्लॅनिंग करता आणि वेळेवरती जाहिरात न येणं यामुळे तुमचं प्लॅनिंग संपूर्णपणे बिघडतं. जाहिरात नाही आली तर एक्झाम डिले होईल. आता बघा, कंबाईनची एक्झाम अजून देखील आलेली नाही. म्हणजे जे ग्रुप बीची तयारी करणारे आहेत ते सर्वांना फ्रस्ट्रेशन येतच आहे, कारण अभ्यासाचं एक टायमिंग व्यवस्थित होत नाही, शेड्यूल व्यवस्थित होत नाही. आणि बघा, जाहिरात जर आली, समजा तुमची एक्झाम झाली, तुम्ही पास देखील केली, पण तुमचा रिझल्ट कधी येईल याची देखील शाश्वती नसते. म्हणजे तुम्ही असं सांगू शकत नाही की अगदी एक्झाम झाल्यानंतर एका महिन्याने रिझल्ट येईल. So it takes time, very much time मी तर म्हणेल. कारण बघा, इलेक्शन्समुळे खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत एम पी एस सीमध्ये त्या बिघडलेल्या आहेत आणि इलेक्शनमुळे खूप मुलांची जे स्वप्न आहेत, काही जण एज बार झालेले आहेत, काहींना खूप घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे त्यांना अभ्यास करण्यासाठी पैसे नाही आहेत एखाद्या सिटीमध्ये अभ्यास करण्यासाठी. तर या सर्व गोष्टी आहेत याची तुम्हाला जाणीव एम पी एस सीच्या फील्डमध्ये येण्यापूर्वी असली पाहिजे. बघा आता हे तर झालं बघा ज्या कंडिशन्स आहेत सध्या त्या, पण जागा किती येतात, त्यासाठी अर्ज किती येतात याच्यावर देखील तुमची नजर गेली पाहिजे. मी विविध सोर्सेसमधून हा डाटा कलेक्ट केला आणि तो तुमच्यासमोर आता मी सांगतो. बघा जी राज्यसेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसची, ज्यामध्ये इतर देखील परीक्षा येतात जे की सिव्हिल सर्व्हिस म्हणजे स सिव्हिल इंजिनिअरिंगची असेल, त्यानंतर फॉरेस्टची असेल, तर त्यासाठी बघा एकूण ज्या जागा होत्या त्या पाचशे चोवीस आल्या होत्या फक्त. आणि पाचशे चोवीस जागांसाठी जर आपण बघितलं तर दोन लाख सतरा हजारच्या आसपास अर्ज आले होते, म्हणजे जवळपास सव्वा दोन लाख फक्त पाचशे जागांसाठी लढत आहेत. आणि अर्जाची संख्या अजून देखील वाढली असेल कारण आयोगाने फॉर्म भरण्यासाठी मुदत देखील आपल्याला वाढवून दिली होती. त्यानंतर जर ग्रुप सी क्लर्क बघितली तुम्ही दोन हजार तेवीसची, तर त्यासाठी सात हजार पदांसाठी तब्बल ब्याऐंशी हजार पाचशे अकरा अर्ज आलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर रेशो बघा, सक्सेस रेशो, तर खूप पॉईंटमध्ये तो येईल तुम्हाला. मग तुम्हाला याची जाणीव असायला हवी की नेमकं आपल्याला किती स्ट्रगल करावं लागेल. त्यानंतर कंबाईन प्रिलिम दोन हजार तेवीस आठ हजार जागा होत्या, ज्यामध्ये क्लर्कच्या धरून आठ हजार होत्या, इतर फक्त असतील आठशे वगैरे, पण क्लर्कच्या मिळून आठ हजार होत्या. त्यासाठी चार लाख सहासष्ट हजार चारशे पंचावन्न अर्ज आला होतो. म्हणजे बघा अर्जाची संख्या खूप जास्त आहे. जरी तुम्ही म्हणत असले की एवढे जण अभ्यास करत नाही वगैरे किंवा खूप असेच फॉर्म भरतात, तर तसं काही नसतं. एक ठराविक जनता असते जी अभ्यास नेहमी करत असते आणि आपण त्यांना वगळून चालणार नाही. आपल्याला देखील खूप मेहनत या फील्डमध्ये करावी लागणार आहे. राज्यसेवा पूर्व जर बघितली दोन हजार तेवीसची एकूण एक हजार अठ्ठ्याण्णव जागा होत्या आणि एक हजार अठ्ठ्याण्णव जागांसाठी जवळपास दोन लाखच्या आसपास अर्ज आले होते. म्हणजे तुम्हाला इथे कळतच असेल की रेशो वगैरे कसा आहे. राज्यसेवा पूर्व दोन हजार एकवीसची त्यामध्ये तीनशे नव्वद पदं होती फक्त, त्यासाठी दोन लाख एकावन्न हजार आठशेच्या आसपास अर्ज आले होते. तर असा काही हा डाटा आहे ज्याच्यामुळे तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे की आपल्याला या फील्डमध्ये यायचं आहे किंवा नाही. त्यानंतर बघा पुढचा जो पॉईंट आहे की जागांची संख्या तुटपुंजी मी तुम्हाला सांगितलं. आता बघा मला कुणालाही डिमोटिवेट करायचं नाही आहे, फक्त ज्या फॅक्ट्स आहेत किंवा जी परिस्थिती आहे सत्य परिस्थिती तुमच्यासमोर मांडायची आहे. बघा आता मी फक्त म्हणेल तुम्हाला की तुम्ही बिंदास या क्षेत्रामध्ये, हे क्षेत्र तुमच्यासाठीच आहे, पण येताना काही गोष्टींची काळजी घ्या. काही गोष्टींची काळजी घ्या घेण्यासाठी तुम्हाला बघा कोणकोणत्या गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे सेल्फ कॅपेबिलिटी, म्हणजे तुमची स्वतःची क्षमता. स्वतःची क्षमता इन the sense की तुम्ही किती अभ्यास करू शकता किंवा तुम्ही या फील्डला किती वर्ष देऊ शकतात, तुमच्याकडे आर्थिक रिसोर्सेस आहेत किंवा नाही, हे मी स्वतःची क्षमता या पॉईंटमध्ये ॲड करेन. तुमच्याकडे बघा तुमचं बॅकग्राऊंड कुठलंही असू द्या, त्याचा काही फरक पडत नाही. म्हणजे तुम्हाला दहावीला पंच्याण्णव टक्के असू द्या किंवा तुम्हाला दहावीला छप्पन टक्के असू द्या, M P S C is for everyone. त्यासाठी तुम्हाला फक्त घ्यावं लागेल कष्ट आणि तुम्हाला चेक करून यावं लागेल स्वतःच्या कॅपेबिलिटी. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या क्षेत्रामध्ये येण्यापूर्वी असं कुठेही तुम्ही म्हणू नका की माझा माझा भाऊ किंवा माझा दादा या क्षेत्रामध्ये आहे म्हणून मला हे करायचं आहे, किंवा माझं कोणीतरी नातेवाईक आहे तो पी एस आय झालेला आहे, त्याला खूप मान मिळतो त्यामुळे मला हे करायचं आहे. So that are secondary things. पण प्रायमरी थिंग्स काय आहे की तुम्ही या क्षेत्रामध्ये येताना तुमच्याकडे या क्षेत्राचं थोडं का होईना नॉलेज असायला हवं. मग ते तुम्ही तुमच्या भावाकडून घ्या किंवा एखादा टीचर असेल किंवा मी जे वेळोवेळी एम पी एस सीचं नॉलेज तुम्हाला देत असतो ते तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. मग ते नॉलेजमध्ये काय येतं तर एक म्हणजे सिलेबस, आयोगाचं सिलेबस काय आहे, आपल्याला कोणकोणते विषय अभ्यासावे लागणार आहेत, आपल्याला त्या विषयांमध्ये इंटरेस्ट आहे किंवा नाही, आणि जर आपला इंटरेस्ट असेल तर आपण ते करू शकू किंवा नाही, याचा सर्व विचार करून तुम्ही आलं पाहिजे. अगोदर सिलेबस बघितला पाहिजे. सिलेबस झाल्यानंतर ज्या काही क्वेश्चन पेपर असतात, नेमकं आयोगाला काय अपेक्षित आहे, प्रश्नपत्रिका किंवा प्रश्न आयोग कसं विचारतो, प्रथम दर्शनी तुम्हाला कळणार नाही पण एक आयडिया तरी येईल की आपण हे करू शकतो, आपल्यालाही जमणार आहे. थर्ड वन is अभ्यासाचा आवाका तुमचा. म्हणजे बघा, राज्यसेवा जर करायची असेल तुम्हाला तर खूप खूप मी म्हणेल डायरेक्टली घासावी शब्द वापरेल, खूप तुम्हाला घासावी लागेल. राज्यसेवेसाठी खूप घासावी लागते आणि तेव्हाच आपल्याला यश मिळत असतं. अभ्यासाचा आवाका अफाट आहे, तुम्हाला खूप सारं वाचावं लागणार आहे, त्यातील खूप महत्त्वाचा डेटा तुम्हाला काढावा लागणार आहे आणि त्याच्याच माध्यमातून तुमची परीक्षा क्रॅक करू शकता. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे स्पर्धेची जाणीव. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की इतक्या जागा असतात तितके अर्ज येतात, पण त्यामध्ये देखील सिलेक्ट होणारे मुलं जे आहेत ते आहेत, त्यामुळे आपल्या स्पर्धेची जाणीव असावी, त्यानुसार आपण वर्क केलं पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही एक्झाम तुमचे कित्येक वर्ष घेणार आहे. म्हणजे जरी तुम्ही येणारी कंबाईनची परीक्षा देणार असाल तरी त्या कंबाईनच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप अभ्यास करावा लागणार आहे. आणि अभ्यास करून देखील आपण म्हटलं बघा फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झाले, एक्झाम सत्तावीस डिसेंबरमध्ये ती पास केली, मेन्स पास केली, फिजिकल पास केलं, इंटरव्ह्यू पास केलं, तरी देखील तुमचे दीड वर्ष कम्प्लिटली यामध्ये जाणार आहे. आणि जॉईनिंगचा भाग जर कॅल्क्युलेट केला तर दोन वर्ष जवळपास यामध्ये तुमचे जाणार आहेत. सो जरी तुम्ही पास होत गेले तरी ही परीक्षा तुमचा वेळ घेणार आहे, त्यामुळे तुमच्याजवळ असलेल्या वेळेचा वापर करून या. त्यानंतरचा विषय म्हणजे एक स्ट्रॉंग बॅकग्राऊंड ठेवा मित्रांनो, कारण या क्षेत्रामध्ये सध्या प्लॅन बीला खूप डिमांड आहे किंवा प्लॅन बीची खूप गरज आहे. त्यामुळे प्लॅन बी जो आहे तो तुमचा असला पाहिजे. प्लॅन बी घेऊनच तुम्ही या क्षेत्रामध्ये या, म्हणजे तुमचं इथे नाही काही झालं तर तिथे देखील तुम्ही काहीतरी करू. बघा आता हे जे फील्ड आहे त्यामध्ये खूप सारे अप्स आहेत, खूप सारे डाऊन्स आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा तिकीट मार्कांनी अर्ध्या अर्ध्या मार्कांनी यातून ट्रिप जाते, त्यात खूप सारं फ्रस्ट्रेशन आपल्याला येत असतं. त्या फ्रस्ट्रेशनपासून वाचण्यासाठी आपल्याला एक एक्सटर्नल मोटिवेशन आपल्या काहीच कामाचे नाही, आपल्याला इंटरनली मोटिवेट व्हावं लागेल. Internally motivate in the sense तुम्हाला हे मला करायचं आहे, मी क्षेत्र निवडलेलं आहे, त्यामुळे मी हे करून दाखवेल, हे तुम्हाला सगळं सिद्ध करावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही हे सिद्ध करत नाही, बघा या फील्डचा भाग म्हणजे की तुम्हाला वेगवेगळे तुमचे जे नातेवाईक असतील किंवा ते देखील टोमणे मारतात की तू कधी पास होणार आहेस वगैरे. सो या गोष्टी देखील तुम्ही काळजीपूर्वक विचारात घेतल्या पाहिजे, त्यानुसार अभ्यास केला पाहिजे. आणि तर मित्रांनो तुमच्याकडे जर जिद्द असेल, चिकाटी असेल, मेहनत करण्याची तयारी असेल तर ही फील्ड तुमच्यासाठीच आहे. You are welcome in this field.
तर अशा प्रकारे बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ज्या काही एम पी एस सीमधल्या खाचाखोचा आहे किंवा ज्या गोष्टी तुम्हाला कोणीही नवीन जेव्हा तुम्ही यामध्ये येता त्यावेळेस सांगणार नाही, तर त्या मी सांगितलेलं आहे. बघा, एक अजून ॲड करायचं आहे की तुम्हाला या फील्डमध्ये एक गाईड खूप सारे जण मिळतील, पण त्यापैकी मिसगाईड करणारे देखील काही लोक असतात, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. जे प्रॉपर असतील, तुमच्या जवळचे असतील, त्यांनाच याविषयी माहिती विचारून त्याच्यावरती वर्क करा. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हीच इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करायची होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमचे जे फ्युचरमध्ये एम पी एस सी करणारे कॅन्डिडेट्स आहेत किंवा जे नातेवाईक असतील, फ्रेंड्स असतील, त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना जाणीव होईल की एम पी एस सी नेमकं काय आहे. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.